आज दिनांक सात ऑगस्ट रोजी मंत्रालय मुंबई येथे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब माननीय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सभेत एस मधल्या सर्वच प्रमुख संघटनांची संयुक्त कृती समिती जी तयार झालेली आहे त्या संयुक्त कृती समितीची बैठक आज पार पडली संयुक्त कृती समितीच्या वतीनं आग्रहपूर्वक माननीय मुख्यमंत्र्याकडे असा आग्रह धरण्यात आला की एस टी कर्मचाऱ्यांचं वेतन आणि राज्य सरकारचं वेतन हे समसमान झालं पाहिजे राज्य सरकार एवढ्याच वेतन श्रेणी आम्हाला मिळाल्या पाहिजेत अशा प्रकारचा आग्रह त्या ठिकाणी धरण्यात आला दोन हजार सोळापासून पासून किमान आम्हाला राज्य सरकार एवढा चालक असेल वाहक असेल सहाय्यक असेल सहाय्यक कारागीर असेल कारागीर का असेल प्रमुख कारागीर असेल किंवा इतर ज्या काही शिपायापासून सगळ्या ज्या वेतन श्रेण्या असतील त्या वेतन श्रेण्यामध्ये आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांमध्ये काय फरक आहे या फरकाचं सगळं आम्ही विस्तृतपणे मुख्यमंत्री महोदयांच्या समोर मांडलं आणि या संदर्भामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये राज्य सरकारवर आमचं वेतन झालं पाहिजे अशा प्रकारचा आग्रह धरला यावर मुख्यमंत्री महोदयांनी आमचं सरकार एस टी कर्मचाऱ्यांना नेहमीच चांगल्या भावनेने बघत आलेलं आहे एस टी कर्मचाऱ्यांचा वेतनाचा प्रश्न राज्य सरकारकडे वेतनाचा प्रश्न अवधी देण्याची विनंती या अवधीचं काही कारण नाही कारण हाय पॉवर कमिटीने निर्णय घेतलेला आहे आणि पुन्हा जर कमिटी नेमली तर त्यामध्ये आचारसंहिता लागू होईल आणि आता कुठल्याही परिस्थितीमध्ये एस टी कामगार ऐकण्याच्या मनस्थितीत नाही अशा प्रकारची भावना एस टी कर्मचाऱ्यांची माननीय मुख्यमंत्र्यांना सांगितल्यानंतर त्यांनी केवळ आठ दिवसाची मुदत या ठिकाणी दिलेली आहे येत्या वीस ऑगस्टला परत मुख्यमंत्री महोदयांनी आमच्यासोबत संयुक्त कृती समितीच्या सोबत दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची बैठक लावण्याचं पत्र ते आजच आम्हाला देत आहेत आणि तत्पूर्वी वित्त विभागाने एकूण येणारा भार आणि त्यामध्ये कृती समितीकडून जे काही तडजोडीचा फायनल शब्द येईल त्या प्रकारचा दोन बैठका घेण्याचे आदेश आज मंत्रालयामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत दुसरी बाब म्हणजे कृती समितीच्या वतीनं एसटी कामगारांच्या वेतनाची जबाबदारी ही राज्य सरकारने घेतली जावी आणि एसटीला बळकटी प्राप्त होण्यासाठी एसटीच्या इंधनाचा अधिभार जो आहे तो इतर मच्छीमारांना दिला जातो फेरीबोटीला दिला जातो तो अधिवार आमचा कमी करण्यात यावा टोल टॅक्स मधून आम्हाला माफ करण्यात यावं आणि तिसरी बाब म्हणजे की जो प्रवासी कर आमच्यावरती लादलेला आहे त्याचं दहा टक्के वळतावर्त करून दिले जातात परंतु उरलेले साडेसात टक्के सुद्धा आम्हाला वळती करून द्यावेत अशा प्रकारची मागणी त्या ठिकाणी केली दुसरी बाब म्हणजे की माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करताना असं सांगितलं की नुकतंच आपण एम एस मोठा करार संपन्न केलेला आहे त्याही सर्व कृती समिती एकत्र होत्या आम्ही सर्वजण आलेलो आहोत साहेब एम एस सीबीचे भाऊ आमचे खुश झाले एस टी कर्मचाऱ्यांनी एवढं काय पाप केलं तेव्हा एम एस तर लाखो कोटी रुपयांना कर्जात एस टी महामंडळ मात्र शून्य रुपयाचं कर्ज आहे आमचं महामंडळ हे कर्जमुक्त असल्यामुळं आम्हाला सुद्धा एम एस सीबीच्या भावंडांप्रमाणे आमच्या सुद्धा घरची लोकं खुश झाली पाहिजे अशा प्रकारची विनंती केली यावरही देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमच्या बाबतीत बैठकीमध्ये एक चांगला निर्णय त्या ठिकाणी घेतला जाईल अशा प्रकारचं अभिवचन दिलेलं आहे अर्थमंत्री मान्य नामदार अजितदादा पवार साहेबांना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी विनंती करत असताना लाडका भाऊ लाडकी बहीण या याचप्रमाणे आमची लालकी लालपरी सुद्धा झाली पाहिजे आणि लाड लालपरीचे सेवक सुद्धा झाले पाहिजेत अशा प्रकारची विनंती केल्यानंतर या तीनही भगवत यांनी वीस तारखेला पुन्हा एकत्र येऊन आपल्या राज्य शासनामध्ये वेतनाचा फायनल निर्णय घेण्याचं मान्य केलेलं आहे आणि त्यामुळं परवा दिवशी नऊ ऑगस्ट पासून होणारं आंदोलन आम्ही तात्पुरतं स्थगित करतोय मात्र तीन पासून जर सरकारने आमची बाजू आम्हाला जर आमच्या मनासारखं वेतन दिलं नाही एसटी कामगारांचं समाधान केलं नाही तर मात्र तीन पासून हे आंदोलन परत राज्यभर केलं जाईल तेव्हा माझी आपल्या सर्वांना एस टी कर्मचाऱ्यांना विनंती आहे त्यामध्ये दे कृती समितीने कुठल्याही प्रकारे आंदोलनातून माघार घेतलेली नाही आंदोलन आपलं तीन तारखेपासून तीन सप्टेंबर पासून चालू होईल शेवटी लोकांचं म्हणणंच असं होतं की पांडुरंग बसता की गणपती बसला अशा प्रकारचा कोणबळ जो होतो त्या संदर्भामध्ये तीन तारखेपासून तीन सप्टेंबर पासून पुन्हा एकदा कृती समितीचं जर सरकारने आमचं ऐकलं नाही तर तीस अप्टेंबरपासून आमचा आयोग चालू होईल हा इशारा मी आपल्या माध्यमातून देखील धन्यवाद